नमस्कार, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. आणि मी गुलाबाच्या झाडांसाठी मोहरीपासून उष्ण खत बनवलेलं आहे. थंडी असल्यामुळे ना गुलाबाच्या झाडांना आपल्या पिवळी पानं पडतात, नवीन फुटवे फुटत नाही. थंडीमुळे गारठा खूप असल्यामुळे कळी आपली अशी व्यवस्थित नाही का अशी लूज अशी हे होते, छान कळी लागत नाही, छान फुटवे फुटत नाही आणि खूप पिवळे पानं पडून पानगळती होते. त्यामुळे आपण आहे ना हे उष्ण खत मी बनवलेलं आहे. कारण मला पेंड नाही भेटली, खरं तर पेंडीपासून छान असं आपण लिक्विड खत बनवू शकतो, पण मला पेंड नाही भेटली, तर मी ही मोहरी बारीक फिरून घेतलेली आहे मिक्सरला आणि मग ती मी एक दिवस पाण्यात भिजवून ठेवलेली आहे आणि नंतर आपण कसं ते लिक्विड तयार झालेलं आहे ते बघणार आहोत. तर हे बघा, मी याच्यात थोडंसं पाणी टाकून एका बकेटमध्ये टाकून मी एक रात्र भिजून तसंच ठेवलं होतं आणि दुसऱ्या दिवशी मी ते झाडांना घातलं होतं. तर कशा प्रकारे घातलं होतं आपण पुढे बघूया. तर त्यासाठी video पूर्ण बघा आणि कसा वाटला ते मला नंतर तुम्ही कमेंट करून सांगा. तरी बघू शकता मी याच्यात पाणी ओतून आणि हे एक रात्र भिजवून ठेवलं होतं. तर चला बघूया आपण दुसऱ्या दिवशी कशा प्रकारे तयार झालेलं आहे. तर हे बघू शकता तुम्ही, असं आपलं लिक्विड तयार झालेलं आहे. तर याच्यात असा वरना तेलाचा तवंग येतो, तर हा तवंग आपण चमच्याच्या साहाय्याने किंवा तुमच्याकडे कापूस असेल किंवा कपडा अल्लद असा फिरून घेतला की ते वरचा तवंग निघून जातो, जेणेकरून आपल्या झाडाला कुठलीही इजा होणार नाही. कारण हे खूप प्रमाणात उष्ण असतं हे जास्त प्रमाणात, त्यामुळे हे खत आहे ना थंडीच्या दिवसात किंवा पावसाळ्यातच आपण घालू शकतो. उन्हाळ्यात आपण याला झाडांना नाही घालू शकत. मला पण थोडं लेट झालं कारण शेतीची कामं चालू होते, त्यामुळे लेट झालेलं आहे. तर हे असं तवंग मी चमच्याने काढून घेतलेला आहे पळीने आणि आता हे छान असं आपण फिरवून याच्यात अजून पाणी टाकून मग आपण हे झाडांना देणार आहोत. तर तुम्ही बघू शकता पुढं मी कशा प्रकारे घातलेलं आहे. तर हे बघा, एक डब्बा मी लिक्विड घेतलेला आहे, तर 6 डबे मी पाणी घेतलेलं आहे, कारण हे खूप जास्त प्रमाणात उष्ण असतं आणि याला जास्त प्रमाणात पाणी आपल्याला वापरायचं आहे. तर बघू शकता मी 6 डबे म्हणजे मी पूर्ण बकेट भरूनच पाणी घेतलं होतं. 6 डबे मी असे यात पाणी टाकून घेतलेलं आहे आणि मग मी थोडं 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 प्रत्येक झाडाला मी गुलाबाच्या हे खत घालून घेणार आहे. तर बघू शकता अशा प्रकारे मी भरपूर असं पाणी घेतलेलं आहे. काय होतं, उष्ण असल्यामुळे आपल्या झाडाला इजा होऊ शकते, झाड जळू पण शकतं आपलं. त्यामुळे जेव्हा पण आपण हे खत टाकतो ना झाडाला तर खूप काळजी घ्यावी लागते. तर अशा प्रकारे मी ही बादली भरून घेतली आहे. तर चला आपण झाडांना हे खत टाकून घेऊया. तर हे बघा, कुंडीतले गुलाब आहेत माझे, छान फुटलेले आहेत, पण म्हटलं चला बनवूया, कारण मी प्रत्येक वेळेस बनवत असते आणि मी अगोदर पण एक लिक्विड बनवलं होतं, तर त्यांनी छान असे फुटवे पण फुटलेले आहेत. पण काय होतं ना, कळी अशी म्हणजे एकदम नाही का अशी थोडीशी नरम नरम अशी कळी असते. तर हे बघू शकता अशी ताट अशी कळी, अशी पानं पिवळे पडतात ना थंडीमुळे, तर त्यासाठी मी हे खत बनवलेलं आहे. तर बघू शकता छान असे फुटवे फुटलेले आहेत, कारण मी प्रत्येक वेळेस वेगळं वेगळं सेंद्रिय खताचा वापर करून मी गुलाबाला घालत असते. तुम्ही तर माझ्या मागचे video बघितलेलेच आहेत. बघू शकता अशा प्रकारे आपण हे थोडं थोडं खत आपण टाकून घेणार आहोत. ज्याचे जशी झाडं असतील तशा प्रमाणात टाकलं पाहिजे. आता माझे झाडं काही अजून नवीन फुटत आहेत, काही मोठले आहेत, काही जमिनीवर आहेत. तर मी अशा प्रकारे सगळ्या झाडांना थोडं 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 हे लिक्विड खत घालून घेतलेलं आहे, जेणेकरून आपली पानगळती होणार नाही आणि छान अशा कळ्या लागतील, पानं पिवळी पडणार नाहीत. खरं तर भाजीपाल्याला पण एकदम छान असतं हे, पण माझ्याकडे वेळ नव्हता, शेताची कामं चालू आहेत. पण मी हे बनवलं होतं, मला एक video बनवायचा पण होता. म्हटलं चला एक आपण बाकीचे सगळे लिक्विड बनवतो तर हे पण एक बनवूया, कारण छान असं भाजीपाल्यासाठी पण असतं. पण माझ्याकडे वेळ नाही म्हणून मी भाजीपाल्याला नाही घातलेलं, फक्त फुलांसाठीच घातलेलं आहे. हे बघा छान असे फुलं आहेत, पण काय होतं ना थंडीमुळे खूप असं नाही का पिवळे पिवळे पानं पण पडत चालतात आणि पानं पण असे नाही का म्हणजे असे म्हणावं असं हे नसतं, असं हे होऊन जातात. हे बघा, तर हे जमिनीवरचे आहे, तर मी याला पण चहूबाजूने असं थोडं थोडं लिक्विड खत टाकून घेतलेलं आहे. खूप साऱ्या कळ्या आणि फुले नवीन नवीन लागलेली आहेत, पण पानं अशी पिवळी पडून गळत होती, म्हटलं चला म्हणून बनवलेलं आहे. तर कसं वाटला video ते पण नक्की सांगा. आपल्या व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला भेट द्या.